नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि बघू शकतो मी गावी आहे आणि इथं बार सुकायला लावलेले आहेत. काय बोलतो?
रेकॉर्डिंग करतो, फोटो करतो.
हा व्हिडिओ काढतोय.
युट्यूब टाकतो.
हा यूट्यूबला.
नाही बरोबर.
<laughs> आणि हे बार जरा गेल्या वर्षीचे आहेत, गेले ते फुसके झालेत. आणि सर्व आमचं काम चाललं आहे आतमध्ये. बाप्पांना आतमध्ये ठेवतायत मकरामध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. चौकात हा, व्यवस्थित हे करून घ्या.
हा असं ठेवू तिथे.
चौका अर्धा ठेव.
थांब, आता पीस काढूया एक. थांब,
नाही थांब थांब थांब, एकट्याने ठेव. हा ठेव, एकट्याने ठेव, एकट्याने ठेव. चौकात हा ठेव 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 खाली. हात लावू नको तू इथं आता हात खाली
नाही भेटत नाही का नाही.
इकडे इकडे लाव ना, इकडे.
थांब तो आधी कष्टा जाऊ दे, मग सरळ करा. सोनू आधी ठेव, टेकव आधी.
ठेव, खाली ठेव.
खाली खाली
सोनू खाली ठेव.
टेकव.
खाली खाली ठेव.
मग फिरवा.
फिरव जरा. हा, हा, तिथं. बस बस, थांब थांब, हा बस.
हम्म, आता एकट्याने फिरवा.
आता सरळ ठेवा.
इथं असा पाट धर असा आणि तिकडे धर.
दोघांचा हात नाही
हात लाव ना तिथे.
तिकडे तिकडे.
हे बघा अ, दुर्वा वगैरे सर्व फुलं आणलेली आहेत.
पाठीमागून
तुम्ही एक काम करा, तो आपला चौरंग मोठा आहे, एक छोटा चौरंग गणपतीचा करून घ्या.
हे बघा. आणि बाप्पांना ठेवलं आतमध्ये.
तोरण लावा, तोरण, लाइटिंग करा, लाइटिंग.
जरा पण जरा
लाईट लाव.
बघा सेंटर बघा.
पाठी पाहिजे का जरा?
हा
थांबा, मागे जाऊया.
आता इकडे बघा, एक तू मध्येच काय आधी करू नको ना सोन्या.
ते जरा पाठी, जरा पाठी जाऊन दे.
या बाराचा विषय काय झाला माहिती आहे? ही लालवाली आहे ना कागद, ते फक्त भेटते आणि वात भिजले पुरी. ते काय आता लावू शकत नाही, ते पेटतच नाहीत. एक दोन लावून बघितले, फुसकेत पुरे. कुठे गेला ते बघा.
आता इथे आपण हे
जास्वंदाची फुलं.
देवाला बनवलं ना, देवाला बनवून.
हा, हे लाइटिंग वगैरे केलं आम्ही.
पाहिजे तर आपला रुंदी जास्त पण ठेवायला चालेल.
हे का?
आपला कोणता थोडा एक्स्ट्रा चालेल.
हा.
हे कसं कटतुकड होतं इथून.
<laughs> ओय बाबी, जास्वंदाची फुलं सर्व दूर वगैरे साफ करते आपण.
असं पाहिजे होतं.
निवडते निवडते. कर कर नीट कर.
ते टाईट कर जरा.
इकडे बघ जरा. या, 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 या. नीट नीट असं.
दादा, हा व्हिडिओ कर.
बरं झालं, जाऊन दे.
हम्म, बरोबर.
आणि तिथं आपल्या म्हणजे ख- असा तिथं असा असा मारायचा.
आता नीट लागलं ना बघा बाप्पा आमचे.
खळ्यात आपल्या उद्या तिकडे लोकांना पोहोचतो ना.
डेकोरेशन बघा बरोबर आहे का?
हम्म.
तर तिथं म्हणा तो फिक्स करायचं आहे, पाईप आणायचा आणि ते फिक्सच करायचं आहे, ठेवायचं तिथं बाहेर. म्हणून आता तात्पुरतं इथं राहून दे आपल्या ह्याच्यात.
आता बरोबर लावलं ना?
हम्म.
ए, तू कशा करतोस?
असा मारू इकडं, हा, असा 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 मारायचा असा
ही, हे नीट करायचं.
असा इकडं मारायचा.
नीट. तू कशाला व्हिडिओ काढतोय?
हा, त्या त्या कोपऱ्यात टाकायचा.
अजून लावायचंय.
कमी बोलणार उंचीला.
हा, दुसरा नाही. ओ ये,
ए, ऊस, ओल्या कापड.
ते बाट पेटतात की नाही काय माहिती नाही. आता काय फायदा नाही लावून. बघू शकता, हे सगळं चांदीचं आहे. अ, पान सर्व चांदीचं आहे काय?
मोठे पप्पा, मोठे समय काय आहे?
मोदक.
उरली सगळं आहे.
पाठी पाहिजे ते.
वाटी घालून ठेवतो.
समय इथेच ठेवायची या साईडला.
ये बाय.
तुमच्या पण पोरांना
हा, मग आमचं आमचं ना,
तुसी बडे ग्रेट हो.
अशी अजून करायची तयारी.
हे बघा, डाळ भात
हो बाय.
ए, आमचा व्हिडिओ काढ.
आणि खिचडी पण. हा, मम्मी मम्मी म्हणा,
काय मोदक बनवत आहेत?
मोदक.
माझी मम्मी हे करते, मोठी मम्मी म्हण.
ए,
हा, असं म्हण, मोठी मोठी मम्मी मला मोदक बनवते बघा.
व्हिडिओ चालू आहे हा युट्यूबला.
हे काय माझा अवतार आहे रे?
असू द्या, चालतं ते गावाला, गावाला चालतं.
त्यात काय? हे काय?
मोदक, मोदक म्हणावा,
कसलं पीठ?
मोदकाचं पीठ.
मोदकाचं पीठ आहे असं बोल.
हा सारण.
हा, सारण.
अशाची चारच झाले.
हा ना, एक चारण ठेवली आहे उकडायला
हा.
ते तिकडे टाकून ये जा, शिस्त आहे ते घेऊन ये जा तिकडे, व्हिडिओ काढून.
बाप्पाला. हे खीस मोदकाची.
शिस्त आहे ना ते दाखव.
कुठे शिस्त आहे?
गॅसवर जा. चल, मी जातो इकडे.
ओ ये, हे शिस्त आहे अजून मोदक. तुम्ही काय आलूवड्या?
चल गॅसवर. हा, मम्मीच्या वड्या टाक.
हो, आलो.
हा.
ते घे, चुलीवर बघ. हा,
हा.
अगं झाकण काढे, मग दिसेल त्याला.
<laughs>
थांबा, थांबा.
गॅस बारीक कर, वाफ लागल. ठीक आहे.
हे बघा मला शिजं
उभी राहा. कुकर आहे, हँडल लागेल कुकर.
हे शिजं शेगा.
नैवेद्याला ना?
नैवेद्याला.
नैवेद्य.
हा, गणपती बाप्पाचा.
अजून तिकडे बनताय.
अजून तिकडे बनत आहे. ह्या वड्या आलूच्या.
ओ ये.
वड्या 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 माझ्या.
वड्या घेतल्या.
घे. आणि हे पण घे.
हम्म.
मी म्हणा हे करते मोदक बनवते.
मोदक आहेत.
मोदक बनवते. तर मी आता
एवढं पुरल काय पिठामध्ये?
एवढं पुरेल हम्म, पुरेल तर एक झालं झाली.
पुरेल पुरेल.
काय मग बाबी, काय बोलतेस?
काय नाही.
हा.
पुन्हा तापतो, चल घरात जाऊया.
नुसती माझ्या मागण्यावर का फिरते?
अरे, मला मोबाईल पाहिजे.
तिला ना मोबाईल पाहिजे. काय गेम खेळायस?
गेम खेळायला देणार.
गेम खेळायला फक्त येत.
तुझ्यापेक्षा ना खाणं ते चांगलं आहे तुला.
हा.
खडूस आहेस, खडूस खडूस चिटका.
का ती मी तु- मी तुला काय बोललो? तीन दिवस उपवास धरायचा, मगच देणार.
मी धरलाय ना.
तीन दिवस.
मग काल परवा दिवशीचा आणि कालचा आणि आजचा.
काय कालच धरलीस फक्त.
अरे, आज पण आहे.
अरे यार.
ए, ए ना.
काय चाललंय याचं?
मोठं काप ना बाबा.
आता आई कुठं कापलास?
बघ आधी.
वा सुई. हे जेवण्यासाठी घेतलं आता, नैवेद्यासाठी, जेवण्यासाठी. आता खाली का ठेवलेली? धुव आता घरी जाऊन परत. यार बस ना.
अरे बस ना, काही बस ना.
काय पडशील बाबा, पडशील.
हे काय दाम वाकडं गेला भाजीचं.
कुठं पण लावतोस कुठं? हे बेडूक. तू असं काय पकडलंय हच्च.
काय वरनं उडी मारतात.
मेला बिला की.
बेडूक वाजल्यानंतर कसं पाणी स्वच्छ राहतं. त्याला हाकतो मुततो त्याच्यातच सगळं ना.
काय काय सगळ्यांनी आणि
पाणी शुद्ध शुद्ध करतो पाणी.
सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा. सबस्क्राईब.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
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 माझी मम्मीने आणले आणि आता आम्ही सर्वांच्या घरात जातोय गणपतीच्या पाया पडायला.
सर्वांच्या नाही, एका एकाच्या.
सर्वांच्या म्हणजे एका एका. हा समजलं?
समजलं.
हा. आता दुसऱ्या घरात. काय बोलतोय बाप्पा?
आता दुसऱ्या घरात चाललो आहे. आता सगळी मंडळी पुढे चाललेली आहे आणि आम्ही आमच्या वाडीमध्ये आता एक दोन तीन चार पाच सहा सहा गणपती आपल्या वाडीमध्ये आहेत आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही दर देवाचं दर्शन घेऊन
हम्म. हम्म. आता घरी जाणार.
घेऊन येतोय. आणि आता आम्ही अजून दोन ठिकाणी गणपती आहेत, ते दोन ठिकाणचं गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही घरी जाणार आहोत.
हम्म. हा.
आणि परत संध्या आता सहाच्या नंतर आता
परत आरती होईल.
आरती होणार आहे. आरतीच्या नंतर आम्ही भजन करणार आहेत. भजन झालं का नृत्य डान्स करणार आहेत.
हम्म. <laughs>
त्याच्यानंतर अजून काही वाडीच्या गणपती आहेत त्यांच्याकडे आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहोत रात्री साडेआठच्या नंतर.
हा चला.
तर एवढं मोठं लोण निघालं पळतात म्हणून
पायावर
काय आपटत म्हणजे
पायावर आपण पळत नाही,
पळत नाही मग
पळायला लागले ना.
कायमचं बांधूनच त्यांनी सर्व आहेत पण बांधून.
आरती आणि भजन होणार आहे, आता दाखवतो तुम्हाला.
तुझ्यावरी भावना पुन्हा करी कामना, तुझ्यावरी भावना पुन्हा करी कामना, तुझ्यावरी भावना पुन्हा करी कामना, तुझ्यावरी.
पुन्हा घरी गावना.
एक टोका.
तुझ्यावरी भावना पुन्हा घरी गावना, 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 तुझ्यावरी भावना पुन्हा घरी गावना. गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना, गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना. गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना, गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना. गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना.
गणपती बाप्पा मोरया.
हरिनाम गोड झाले, काय सांगू गे माये, गोपाळ माताचे वेणू आरती पावे, हरिनाम गोड झाले. काय सांगू गे माये, गोपाळ माताचे वेणू आरती पावे, हरिनाम गोड झाले. गेलो ते वृंदावना, तेथे भेटला कान्हा, गोपाळाशी मेल माता, छंद लागला मला, हरिनाम गोड झाले. काय सांगू गे माये, गोपाळ माते, वेणू आरती माये, हरिनाम गोड झाले. काय सांगू गे माये, गोपाळ मोरया, गणपती बाप्पा मोरया, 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 चिंतामणी मोरया, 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 अष्टविनायक मोरया, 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 सिद्धिविनायक मोरया, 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 महाबळेश्वर मोरया, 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 महागणपती
मोरया मोरया महागणपती मोरया. गजानना बादया सागरा कृपा करी मजवरी, कृपा करी मजवरी नि मस्तक ठेवितो चरणावरी.
गजानना दया सागरा कृपा करी मजवरी, कृपा करी मजवरी
हे गजानना बादया सागरा कृपा करी मजवरी, कृपा करी मजवरी नि मस्तक ठेवितो चरणावरी.
गजानना दया सागरा कृपा करी मजवरी, कृपा करी मजवरी मस्तक ठेवितो चरणावरी.
हे गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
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 हिरवा चाफा पिवळी फुले त्याचा गुंफला तुरा. ए हिरवा चाफा पिवळी फुले त्याचा गुंफला तुरा. हे पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
हे पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
हे गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. हे गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
हे गजाननाची आवड
तुझा गडावा तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायका मागणे
जय जय रघुपती ठिकाणी मन जाय माझे त्याच्या ठिकाणी निद्रूप तुझे तिथे मिटो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय जोडी.
मोरया
मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा
तुगाल कोटी. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.